गणेशोत्सव अवघ्या वीस दिवसांवर येऊन ठेपला असतानाच ढोल ताशा पथकांवरील बंधने अधिकच तीव्र होत चालली आहे. म्हात्रे पुलाजवळील डीपी रस्त्यालगत असलेल्या लॉन्सवर वीसहून अधिक पथकांचा सराव चालतो. त्याचप्रमाणे शहरातही अनेक ठिकाणी सराव सुरू आहेत. सर्वच ठिकाणच्या नागरिकांच्या तक्रारी आल्याने पोलिसांच्या परिमंडळ एकच्या हद्दीतील पथकांनी सायंकाळी फक्त सहा ते आठ या वेळातच वादन करावे अशा सूचना पथकांना देण्यात आल्या आहेत. म्हात्रे पुलावरील डीपी रस्त्यावर अनेकदा दिवसभर पथकांचा सराव सुरू असतो. त्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांना आवाजाचा त्रास होत असल्याच्या तक्रारी पोलिसांकडे आल्या आहेत. वारंवार सूचना देऊनही पथकांचा आवाज कमी झाला नसल्याने सोमवारी सायंकाळी आठ नंतर येथील सर्व पथकांचे सराव पोलिसांनी बंद करायला लावले. एका लॉन्समध्ये दोन ते तीन पथके एकाच वेळी सराव करतात, त्यामुळे होणाऱ्या आवाजाची तीव्रता जास्त आहे. याबाबत नोटिसा देण्यात आल्या आहेत. त्यामुळेच पोलीस उपायुक्तांच्या आदेशानुसार सोमवारी सराव बंद करण्यात आला. परिमंडळ एकच्या हद्दीतील खडक, फरासखाना, विश्रामबाग, शिवाजीनगर, डेक्कन, वारजे माळवाडी आणि कोथरूड पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील पथकांना या सूचना देण्यात आल्या. तेरा ऑगस्ट पासून एकापेक्षा जास्त पथकांनी एका लॉन्सवर वादन केल्यास कारवाई करण्यात येईल, असे कोथरूडचे पोलीस निरीक्षक एस बी नवले यांनी सांगितले.